राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही जो उदंड प्रतिसाद दिला, शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या, म, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आता आपण डायरेक्ट स्टोरीला सुरुवात करू. विषय असा आहे, ही जी घटना आहे सत्यकथा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचा निकाल जे आहे, जी घटना घडली ती तर आपण बघणारच आहे, पण त्याचा निकाल आत्ता दोन हजार तेवीसच्या एंडिंगला लागला आणि फार भयानक लागला. त्याच्यामुळे ही घटना तुम्हाला सांगणं मला महत्त्वाचं वाटलं. असा विषय. मध्य प्रदेशमध्ये भिंड, मुरेना, ग्वालियर हे जी ठराविक जिल्हे आहेत ना, हा जो एरिया आहे ना चंबल बेल्ट म्हणून ओळखला जातो. म्हणजे त्या ठिकाणी अं, ते आपण म्हणतो ना डाकू आहेत किंवा बागी आहेत, अशा प्रकारचा दुर्गम एरिया होता तो. अं, पण जो बाग बागायती आहे, पिकाऊ आहे, त्या ठिकाणी जो बिंड आहे त्या बिंडमध्ये घातलेली अं, घटना आहे. आणि रामबाबू शुक्ला, घटना चालू होते दोन हजार सोळापासून. रामबाबू शुक्ला हा शिक्षक आहे. ह्या शिक्षकाची बायको, हा शिक्षक निवृत्त झाले आणि पेन्शन बिन्शन होतं किंवा पी एफ बी एफ असे चा पैशावाली पार्टी. कारण कसं सरकार सेवेतून जे निवृत्त होतो ना, मला असतो त्याच्याकडं. मग काही जण जमिनी घेतात, काही जण मुलांना देऊन टाकतात, स्वतःला अन्नाला मागवत्यात. त्याच्यातले काही अं, सरकारी अधिकारी किंवा आपल्या जीवाला आधार म्हणून पैसे तसंच ठेवतात, याच खडून खडून खात्यात. लय म्हणजे कसं आहे, अं, वली मातीनं हजार गती, लय डोक्यात जे त्याचं डोकं वेगळं असं त्या पाणी जो तो चलतो. आता हे रामबाबू शुक्ला आहे ना, धार्मिक माणूस, सरळ मार्गी माणूस, वय झालेलं. त्यांचा जो मुलगा आहे शशिकांत, आणि हा शशिकांत आता कसं असतं, मंत्र्याचं पोरगं मंत्रीच होतं, अं, खेळाडूचं पोरगं खेळाडू होतं, शेतकऱ्याचं पोरगं शिक्षण लय ते घेत नाही, डोक्याला लावित नाही. का लावित नाही? नाही लय शिकला तर आहे माझी शेती, ती शेतकरीच होतं असं आहे. आणि ह्या भारतामध्ये अशी एक सिस्टीम आहे, तुम्हाला सांगतो की शेतकऱ्याच्या पोराने शेतकरी झालं तर सिस्टीमला काय प्रॉब्लेम नाही. किंवा <clears throat> Matang समाजाचा मा मुलगा आहे, तो जर अं, हलके सलके कामं करत असेल तर सिस्टीमला धोका नाही. आदिवासी आहे, तो जर अं, मासेमारी करत असन, जंगलतोड करत असन, वाळलेल्या लाकडाची मध गोळा करीत असन, अं, लाख गोळा करत असन, सिस्टीमला प्रॉब्लेम नाही. पण बौद्ध समाजाचा मुलगा, म मातंग समाजाचा मुलगा हा जर I S झाला, I P S झाला तर ह्या सिस्टीमला प्रॉब्लेम आहे, ध्यानात ठेवा. अशी एक सिस्टीम आपल्या भारतामध्ये अवेलेबल आहे. हां, जे ॲक्टर नॉलेजवाले माणसं आहेत ना, त्यांना हा विषय चांगला माहिती आहे. आता आपण आपल्या घटनेवर जाऊ. ही जे शिक्षकाचा मुलगा रामबाबू शुक्ला, याचा मुलगा शिक्षकच बनवतो. तो म्हणला एक नंबर काम आहे, आठ तास अं, देशाची सेवा होती, नवीन पिढी घडवण्याचं काम होतं आहे आणि पगार बी चांगले आहेत. शिक्षक झाला तो बी बिचारा राम अं, शशिकांत चांगला होता. त्याचं लग्न झालं. त्या लग्नाला त्याच्या बायकोचं नाव आहे रेणुका. त्यांना एक मुलगी आहे बारा वर्षाची आणि एका मुलीवर त्यांनी ऑपरेशन केलं, मुलगा काय होऊन दिला नाही. <clears throat> ही जी घटना घडते ही सगळी ह्या रेणुकाभोवती फिरते, तुम्हाला सांगतो. रेणुका वय बत्तीस, बारा वर्षाची मुलगी, नवरा, सासू सासरं सगळं व्यवस्थित चालताना चाललं असताना असं तुझ्या आईला काहीतरी वाईट घडतं एखाद्या आयुष्यात की बाबा ती घडायला नाही पाहिजे, पण आता ही प्रकृती आहे, प्रकृतीचा काही नियम असतो आणि ती काही गोष्टी थांबवता येत नाहीत. ह्यांचं सगळं चांगलं चाललं. असं दोन दोन माणसं गव्हर्नमेंट सर्वंटला म्हणल्यावर पैशाची कमी आहे का? खाऊन पण सुखी कुटुंब, पाहुणा रावळ्यात चांगली ओळख, पाहुणा रावळं बी तुम्हाला सांगतो जरा जास्त पैशावाल्याला पुढं पुढं करतात. <clears throat> त्यांनी जमीन घेतली, त्यांनी फ्लॅट घेतला, पाहुणा कुठं काय वेळ आला तर ही बाबा लाख दोन लाख आपल्याला उचलून देतात. म्हणून ती जरा तुमची महिला जरी गेली तरी हजार दोन हजार साडे नेसवणार सर, आणि गरीब गेलं ना तीनशेची, नाही तर ते मग हलकी सालकी असं असतं तसं. आता काय तुम्हाला त्यातलं आतलं लय कळायचं नाही, पण जिथं गुघऱ्या तिथं उद्या उद्या करणारी ही लोकं असतात नाते नातेवाईक, एवढं तुम्हाला मी सांगतो. ही जी रेणुका आहे वय वर्ष बत्तीस, वाईट असं घडलं, <clears throat> हिंचा जो मिस्टर आहे शशिकांत, हा शशिकांत स्कूटर अपघातामध्ये खलास झाला, रस्ते अपघातात. तिथं काय कुठला घातपात नव्हता, काय नव्हता, काय नव्हता. त्या रेणुका दुःखाचा डोंगर कोसळला. बाई चांगलीच, बाईबद्दल वाद नाही. ती मुलगी बारा वर्षी, सगळं दुःखाचं कुटुंब. आता क कोणी काय कोणाच्या चितेत उडी टाकत नाही. महिना दोन महिने चार महिने गेलं, सहा महिने गेलं, बारा महिने झालं, वर्ष झालं, सगळं झालं. ही जी रेणुका आहे ह्या रेणुकाला करमत नसायचं, काही एकटेपणा वाटायचा. त्याच्यामुळं त्या सासू, आता सासू आणि सासरा ही बी चांगलीच होती. त्यांनी सांगितलं की बाबा बाई तुला करमत नाही काय नाही, तू काय तुला टाईमपास म्हणून आहे ना आपण काही मुलं आपल्या नातेवाईकांची शिक्षणाला इथं आणू, कारण ती शिक्षणाची सोय बिंडमध्ये चांगल्या प्रकारचं कॉलेज होतं आणि मग तुझं बी मन रमन असं होईन तसं होईन. अशा प्रकारे त्यांनी दोन मुली, एक मुलगी आहे पुतणी सोळा वर्षाची, एक भावाची मुलगी पंधरा वर्षाची आणि मावस भावाचा मुलगा तेरा वर्षाचा, म्हणजे एक मुलगा आणि दोन मुली ह्या नातेवाईकांच्या या ठिकाणी शिक्षणासाठी त्यांनी आणल्या. आणि त्यांची स्वतःची मुलगी होती, म्हणजे मुली झाल्या अल्पवयीन किती, चा तीन आणि एक मुलगा, असे चार लहान लहान मुलं. आणि ती शिक्षणासाठी आणली, शिक्षण घ्यायची व्यवस्थित आणि शिक्षण घेऊन साधारण त्यांना स्वयंपाक, त्यांचं जेवण खावण, त्यांचं काय पाय पाहिजे नको ते बघायचं सगळं. त्या रेणुकाचा मन थोडं तिथं रमायला लागलं की बाबा बरं आहे, पुण्याचं काम आहे, सगळं चांगलं आहे, असं व्यवस्थित चाललं होतं. ज्याची मुलं सांभाळायला आणली होती ना नातेवाईकांची, ते सुद्धा बाबा आपलं मुलगं हे करतात, मग किराणा घेऊन ये, कधी धान्याचं पोती घेऊन ये, एक मदत म्हणून ते समाजात तेवढं धरून चालावं लागतं. माणूस उगं नातेवाईक बोलून दाखवत नाही, पण त्याच्या मनात असतं की बाबा बाहेर मेस गेलं तर तीन हजार दिलं असतं, किंवा मग काय किराणा आहे का, रोग आलाय का, असे आतून बोलतात लोक. त्यामुळं कुणाचा उपकार ठेवू नका. काय आपलं जरी जे जे लेकरू दुसऱ्याचीच असेल ना तर ते देत जा त्यांना थोडंफार, काय विषय फरक पडत नाही, असा विषय. आणि मग हे सगळं असं चालू असताना विषय असा झाला. आता ते बघा, त्या रेणू यांच्या कुटुंबात क किती लोक आहे सदस्य, मात्र रा रामबाबू त्याची बायको झाली दोघंजण, रेणुका विधवा एक मुलगी झाले चौघंजण, दोन मुली बाहेरच्या आणलेल्या शिकायला नातेवाईकांच्या झाले सहा जण, आणि एक तेरा वर्षाचा मुलगा सात जण, असे सात जणाचं ते कुटुंब झालं. त्यांचा आपापल्या पद्धतीने दिनक्रम चालला होता. आता नेमकं हे सिच्युएशन अशी आहे की ती रेणुका साधारण मी म्हणतो अठरा विसाव्या वर्षी लग्न झालं असेल, वीस वर्षापासून बत्तीसव्या वर्षी नवरा गेला, बारा वर्षाची मुलगी आहे, म्हणजे साधारण त्यांचं तेरा चौदा वर्षाचं वैवाहिक आयुष्य. त्या चौदा वर्षाच्या ऐन जवानी चौदा वर्षाच्या पिरियडमध्ये नवऱ्याची कधी त्याला कमतरता भासली नाही, नवरा होता. पण एक वर्षापासून त्या महिलेला मानसिक सुख आहे पण शारीरिक सुख अजिबात मिळत नव्हतं. आणि आपली सिस्टीम, आपला कायदा असा बांधलेला आहे, कायदा नाही सॉरी, समाजाचा कायदा एक असा बांधलेला आहे की एखादी म नवी नवरी महिन्या दोन महिन्यात लग जर तिचा नवरा एक्सपायर झाला, सहा महिन्यात झाला, तर त्या मुलीला आज आयुष्यभर अजून माझं म्हणणं आहे तिथं लग्न लावून दिलं पाहिजे. तिला पण इच्छा आहे. ते ह्या जगामध्ये जे जे जन्मतो प्रत्येकाला सुखी राहण्याचा अधिकार आहे. आपले नको ते नियम कायदे आडवे आणू नका आणि अशा मुलींची पण लग्न करा. तिला अशी इतकी भयंकर सजा देऊ नका की आयुष्यभर तिने तसंच राहावं आणि मरून जावं. आता ही जी रेणुका आहे ही सगळे उरकून द्यायची सगळ्याचं, पण ज्या वेळेस ती बेडरूममध्ये झोपायला जायची त्यावेळेस तिला बारा बारा एक एक वाजेपर्यंत झोप येत नसायची, कारण तिला तीव्र इच्छा व्हायची शरीर सुख घेण्याची. आता विषय तर तिचा अधिकार आहे महाराज, त्याचं काय नाही, ही आपली सिस्टीम आहे. बाई घरंदाज चांगल्या यायची, पण प्रेशर इतका मानाव तिच्या, लोक काय म्हणतात काय काय म्हणतात, पण तिला जो मार्ग होता त्या मार्गात एक मार्ग तिचा चुकला फक्त, आणि त्याची भयंकर सजा तिला मिळाली. तिचा मार्गच चुकला की तिला असं वाटलं की बाबा मला सगळे पोटाला पोटभर आहे, पण जी शरीराची जी भूक आहे जी आपल्या काय नाही, आपल्याला वर्षाने दिलेली ती शरीराची भूक, <clears throat> त्याचं काय करायचं, त्याची कुठंतरी सोय केली पाहिजे. म्हणून नैसर्गिकरित्या तिने आजूबाजूला नजर फिरवायला, अगदी तुम्हाला सांगतो ती जर बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत तळमळत राहायची बेडवर, तिला असं वाटायचं की कुणीतरी अंग आपलं पार घुसळून काढावं किंवा पार म्हणजे कुस्करावं किंवा असं प्रकारचं तिला म्हणजे तिच्या भावना थोड्या अनावर, तिला मनाचा जो कंट्रोल शरीरावर असायला पाहिजे त्या स्त्रीचा, तो तिचा कुमकुवत झाला, डळला थोडासा. आणि मग तिने असं डोकं लावलं की बाबा काहीतरी तर सोय केली पाहिजे, ह्याच्यासाठी गपचीप केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला लोकांच्या नजरा बीच आपल्याबरोबर चांगल्या राहिल्या पाहिजेत. किंवा बाई बघा ना, विधवा आहे पण बिचारी एवढ्या मुलांचं करती, सगळं मुला मुलीला शिकवलं, मोठं केलं आणि आतून कुठंतरी आपले अनैतिक संबंध झाले पाहिजेत ह्या दृष्टीने तिने आजूबाजूला नजर टाकायला सुरुवात केली. आणि तिला जो मुलगा गावला तो जिथं सूत जुळलं आणि ते बी कोण नव्हता, तो तिथून एक एक दीड किलोमीटर अंतरावर त्या बिंडमध्ये चांगल्या श्रीमंताचा मुलगा होता, नाव आहे अंकुर. आता जो अंकुर आहे ना, ह्याचा स्वभाव आणि हा माणूस जाणून घ्या. अंकुर वय वर्ष पंचवीस, ही आहे बत्तीसची. अंकुरचा स्वभाव असा आहे महाराज, प्युअर लांडग्याची अवलाद, म्हणजे घरून पैसा भरभक्कम, घरी प्रॉपर्टी चांगली, दोन दोन तीन तीन मजली बिल्डिंग, मित्रांची संगत, त्याच्यात तो सिगरेटी बिगरेटी वाढायचा, कोल्ड्रिंक्स प्यायचा, दारूच्या खायला आयर लागला नव्हता, पण ती सिगरेट बिगरेटी जँकी फँकी, ती सोनं गळे गळ्यात चेन आमकं तमकं. आणि एखाद्या गरिबाची मुलगी, एखादी विधवा बाई किंवा काय, ह्यांना तो स्वतःची प्रायव्हेट प्रॉपर्टी समजायचा. आणि पैशाच्या माजावर त्यांना हॉटेलिंग कर, आमकं कर, नाही काय एखादी इच्छा असेल तिला हजार पाच हजार दे. आणि अशा प्रकारे थर्ड क्लास दर्जाचा हा मुलगा, विचार थर्ड क्लास, बापाची मत श्रीमंती घरी, पण तो अंकुर थर्ड क्लास. आणि नेमका हा अंकुर ना अंकुरनी हेरली ती, देव मागतो मागतो एक डोळा मिळत्या दहा डोळं, अशी परिस्थिती झाली. ह्यानी नुसती लाईन मारायला काय थोडं दोन चार चक्रा मारले की तिथून थोडी नजर आली. नजरेचं काम लय बेकार होतं, तुम्हाला सांगतो. स्त्रीच्या नजरेतच पुरुषाला कळतं की बाबा हे आपल्याला पटत का नाही. तिने जरा डोळं वाचल्याने केलं, त्या स्त्रीने दुर्लक्ष केलं तर किती बी वाईट पुरुष असतात तो नादाला लागत आहे. त्याला माहिती आहे वाहन जर बसली तर सुट्टी नाही, माणसात वाहन टाकीन बाई, बाई चांगल्या बाईच्या कधी कधी नाद लागत नाही. पण बाई जर स्वतःहून सिग्नल द्यायला लागली तर पुरुषाला डाळायला काय टाईम लागतो, तो म्हणतो येऊन द्या, त्याला काय ती मोकळंच असतं. मग हिथं हिथं अशी पद्धती ते अंकुर नी विषय तिथं आकडा टाकायचा प्रयत्न केला आणि आकडा एकदम तारला, फिट बसला, बरं आली नाही काय नाही काय नाही, आकडा आकडा बीट बसला. आणि हिचं बी बारा तेरा महिन्याचा वनवास होता तो संपला. मग ह्या अंकुरला याचं ते शिक्षण होतं हे चांगल्या प्रकारचं होतं आणि त्या मेडिकलवाल्या त्याची ओळख बी होती. ते गुंगीचं औषध आणून द्यायचा, झोपेच्या गोळ्या नव्हत्या, लिक्विड स्वरूपाचं होतं, पातळ होतं. ते औषध आणून बाजीमध्ये टाकलं. म्हातारा म्हातारी ही तीन तीन मुलं, स्वतःची मुलगी ही ही अडीच ते तीन तास, साडेतीन तास, चार तास जोपर्यंत त्या औषधाचा प्रभाव आहे त्या औषधाचा प्रभाव तो एकदम पॅक जावा पाहिजे, असं गदागदा हलवलं तरी उठत नव्हती ती. अशा प्रकारे त्या औषधाची पावर राहायची. आणि त्या आधीन ते गेले की हा यायचा घरात. मग दोघांचे एकमेकाला फोन नंबर होते, दोघांचं एकमेकाशी कम्युनिकेशन होतं, एकमेकाशी चर्चा व्हायची, बोलायची, सगळं. जसं इतरांची लफडी आहेत ना, आता आता सुद्धा बऱ्याच जणांची चालल्यात तशी, तसंच यांचं सुद्धा लफडं चाललं होतं. पण लांडगा याची उपमा द्यायला ह्या अंकुरला योग्य आहे, कारण लांडगा असा एकमेव प्राणी आहे की त्याला कोणी पाळीत नाही. कारण त्या लांडग्याला त्याचा गुणधर्म असा आहे की वीस वर्ष जरी त्याला सांभाळलं, दहा वर्ष त्याला मालकाने खायला प्यायला घातलं तरी त्याला तो खाल्ल्याशिवाय राहत नाही. इतकी डेंजर जात म्हणलं की लांडगा. आणि प्रत्येक पुरुषाच्या आतमध्ये सुद्धा एक लांडगा असतो. हा मुलींना आणि महिला वर्गांना मी सांगतो, आपला ज्यांचं नवरं लय चांगले आहे त्यांच्या बायकांना विचारा, ते बायका सुद्धा म्हणतात भैया तसं लय चांगले आहेत बरं का, पण ती चिडीला गेल्यावर कवा कवा लय कानाखाली मारतात वरून आणि लय वैतागल्या. पण मी बी काय करते, रंगरूप ओळखूनच त्यांचा तो डोकं लावते, जास्त डोकं लावत नाही. असंही बायांना माहीत नाही, प्रत्येक पुरुषाच्या आत एक लांडगा असतो, तो कमी जास्त. आणि पुरुष काय करतो, जे चांगले पुरुष आहेत ते त्या लांडग्याला मनातली मनात दाबित्यात आणि चांगला पुरुषाचं प्रदर्शन करतात, आणि जी वाईट आहेत ते त्या लांडग्याला सपोर्ट करतात आणि लांडगा मग वाईट कृत्य करतो. ही परिस्थिती आहे पुरुषाची. आता शिव लांडगा नीच वृत्तीचा माणूस ह्यो अंकुर आणि यांचे शारीरिक संबंध लई धिंगाणा चालू झाला तुम्हाला सांगतो. कारण ही कसं आहे, मग कुत्र्याला कसं असतं, एखादं बाबा लय दोन दिवसाचं उपाशी आहे कुत्रं, आणि त्या कुत्र्याला जर टोका टाकलं तर ते चावीत बसत नाही, मारा ते आखं गिळून घेतं का, भूक आग पडली ना पोटात त्याचा काही विषय नाही. तसं ही सुद्धा भूकच आहे. तुम्हाला सांगतो ह्यांचं फार आवाज व्हायचा असल्या प्रकारचा संबंध व्हायचा, आवाज डायरेक्ट. हा ते बरेच कलाबिला काय असेल, किंवा ह्यो अंकुर काय कच्चा नव्हता, ह्याला बी चांगले आहे बा ठीक आहे. आणि तीस ते चाळीस ह्याची स्त्री म्हणजे कामांध लोक आहेत, ह्यांच्या नजरेत बर्फी म्हणून तिला संबंध जातो, म्हणजे मिडल क्लास मिडल वयाची तीस ते चाळीस बर्फी म्हणतात ते, ते तेच थोडी वेगळी आहे. ते तुम्हाला मी का तरी सांगणारच आहे नेमका काय प्रकार आहे. आता विषय असा आहे, ह्यांचं तर झालं चालू. आता हे शरीर संबंध चालू झाले तीन साडेतीन महिने त्यांचे होत आले. तारीख उजाडली तेरा मे दोन हजार सोळा. आता ते जे संबंध चालले होते ते एक घटना सांगायची चालली, ते संबंध चालू असताना उडत उडत कुठून का होईना कुणीतरी त्या अंकुरच्या बापाला ह्याची माहिती दिली. अंकुरचा बाप आता मोठा माणूस, त्याचं कसं असतं मोठ्याचं सगळं लपून जातं, मोठा माणूस आहे तो म्हणला बायकोला म्हणला हे पोराचं गाबड्याचं लग्न करून टाका, ही गाबडं माझ्या मिशाला कांदा बांधाय बसले, ह्यानी का एखादी आपल्या दुसऱ्या धर्माची किंवा दुसऱ्या जातीची पळून नेली तर आपल्याला आपल्या नातेवाईकात तोंड दाखवायला जागा नाही राहायची बुवा, ह्याचं उरकून टाकायचं. मग त्यांनी आता मोठ्याला काय लाईन लागलेली असते पोरीची, कुणी देते ताकावल्याला ताक कुणी देतं. मग मग एक स्थळाला चालून नक्षत्रावानी पोरगी पोरगी ह्याला आवडली, हे अंकुर गेला पोरगी बघून, म्हणजे अंकुरचा हा जे विषय चालला होता हे फक्त टाइमपास आणि त्या काळाची गरज एवढाच होता ध्यानात ठेवा. पण आतून माणूस त्यापेक्षाही भयंकर दिसतो, त्यापेक्षा फार विषाराने भयंकर माणूस लांडग्याच्या वृत्तीचा होता.
तो बापाला म्हणला की माझं काय कुठं नाही. ते म्हणले बाबा नीट तू वागतो असं मला काय काय तुम्ही काळजीच करू नका म्हणला, I am okay, I am clear, मी एकदम परफेक्ट माणूस आहे म्हणला. आणि आपल्याला खानदानाची आपल्याला सगळ्याची आपल्याला इज्जतीचा पंचनामा करणार नाही तुमच्या, काय नाही, तुम्ही बिंदास राहा. असं नाही मी मित्रांच्याकडे जातो म्हणले, तू एक एक वाजता करतो नाही, मित्रांच्याकडे जातो, आम्ही कॅरम खेळतो, असं खेळतो तसं दिलं पटून. हे अनैतिक संबंध चालल्यावर आता काय व्हायला पाहिजे का? इतक्या वेळात तर काय झालं का नाही? पण अनैतिक संबंध असे साहेब एक टायमिंग असतो, चालू झाले की लगेच वरच्याला नाही त्याला कळलं की आता उचलायच्यात, आता अनैतिक संबंध चालू झाले, असा विषय असतो. मी आपण जीव तोडून सांगतो, खरंच असलं तर बंद करून टाका, पाया पडून सांगतो तुम्हाला, सांगतो काय झालं. तारीख उजाडली तेरा मे दोन हजार सोळा. आता तेरा मे दोन हजार सोळाला संध्याकाळी यांनी नेहमीप्रमाणे औषध ती लिक्विडची बाटली तिला दिली आणून, मला संध्याकाळी औषध टाक यांना. औषध गुंगीचं टाकल्यासारखं टा झालं. सगळीजण झोपी लावली, मसाले भातात ते टाकलं होतं. आणि म्हातारा म्हातारी तर हे होतं, एक पॉईंट सांगत राहिला. ती जी म्हातारा म्हातारी ही त्या दिवशी गैरहजर होते, ते कुठल्या तरी मेळ्याला गेले ते बघा देवदर्शनासाठी लक्झरीमध्ये, त्यामुळे ते गैर नव्हते. आता तीन मुली, एक मुलगा आणि रेणुका एवढीच तिथं होती. त्या मुलींना आणि त्यांना त्यांनी ती मसाले भात खायला घातला, गुंगले गुंगले की हा पण राहिला. आता विषय असा आहे, हे सगळे आतल्या आणि पडवी असती, म्हणजे सगळ्यात बाहेरची खोली, त्या खोलीमध्ये तिने तर गादी आणून टाकली बा, अख्खी बाई गुंगली. तुम्हाला सांगतो, प्रत्येकाची सेक्स करण्याची पद्धत वेगळी असते, ध्यानात ठेवा. तुम्ही सेम एकाच पद्धतीने करत असता, त्याच्यात व्हेरिएशन आणा, असं माझं मत आहे. कारण आपल्याच पार्टनरबरोबर आपल्याकडे बाहेर लफडी लाथाळी करू तर आपल्या पार्टनर आपल्या पार्टनर विश्वासात घ्या, आपल्या पार्टनरशी बोला आणि आपल्या पार्टनरमध्ये विविध विविध प्रकारे तुम्ही संबंध ठेवा किंवा काय, तो सुखी तुम्ही सुखी, कुठं प्रॉब्लेम येत नाही, तुमचंच आहे. आणि आपण लग्न केलेले माणसं आहे, आपण काही बावळाट बिवळाट आहे काय कुठे बी सोन्याची कांडी बुडवायला, अजिबात बुडवायची नाही. तुम्हाला सांगतो, त्यांचं तो कार्यक्रम रंगारंग चालू झाला की ते आवाज बिवाज झाले ना, आवाज होत्यातच बऱ्याच गोष्टीत. आवाज चालू झाले की तो जो पोरगा आहे तो काय लघवीला उठला का कशाला उठला, पण तो उठला बा का औषधाचं त्याला सारखं खाऊन खाऊन सवय झाली त्यांना औषधाची, गुंगी एकच प्रकारचं औषध जास्त खाल्ल्यावर त्याचं सवय लागते शरीराला. उठला पोरगा उठला तर त्याचं नाव गोलू आहे, तेरा वर्षाचा. तो आला सरळ असं त्यांनी तर तो लाईटमध्येच कार्यक्रम, ते काय अंधाराचा विषय नसतो, सिक्स अंधारात करत बी नाहीत. त्यांनी तो कार्यक्रम बघितला बा. आता ही बाई तो बाबा यांनी फक्त आंतरवस्त्र घातल्या. तुम्हाला सांगतो, ही सगळी सिच्युएशन, ही सगळी परिस्थिती स्वतः आरोपीने कबूल केलेली आहे. अंडरपॅन्ट फक्त वर ओढली आणि त्या बायांनी फक्त तिचं आंतरवस्त्र घातलं, वर बार मोकळीच. ह्या दोघांनी काय नाही काय नाही कुछ नाही कुछ नाही. मग त्यांच्या भाषेत फक्त त्या मुलाच्या जवळ गेला, गपकून त्या मुलाचं त्यांनी तोंड दाबून धरलं. तोंड दाबून त्याला किचनमध्ये ओढीत नेलं. तवर ही जी रेणुका आहे उंगळीच, ही बुंगळीच गेली मागून, त्याचं पाय दा पाय बांधून टाकलं, त्याचं हात बांधून टाकलं आणि किचनमधल्या चाकूनी ह्या बाळकावनी त्याचं गळा चिरला बारा तेरा वर्षाच्या मुलाचा. करा करा ती एकदम बकरं कापावं तसं ती प्रचंड रक्ता चिळकंड्यानं. आता ती कसं होतं रो तर राहणार राहणीमान चांगलं असतं लोकांचं की फरशी बिरशी सगळं असं चकाचक असतं सगळं, फार भयंकर. आणि अशा ठिकाणी ती पोरगं तिथं तडफडून मेलं. आता ते आवाज अमकं तमकं धावपळ थोडं हादरणे. एकच भिंतमध्ये पलीकडे बेडरूममध्ये दोन मुली होत्या आणि दुसऱ्या खोलीत तिची मुलगी सेपरेट होती, तिच्याजवळ ही झोपायची. या दोन मुलींना बेडरूम सब सेपरेट होतं. एक मारलं त्या दोन बेडरूम त्या पोरींच्याकडे गेल्या ह्यांचा, त्यांना त्या जाग्यात झाल्या होत्या. हे दोघं बी अशी बुथावानी दिसले ना बोंगळेच की त्या पोरीनं वारडावं का काय करावं तेच कळाना. मग ह्यांनी ह्यानी स्वतः हे सगळे सूर्य यांनी फिरवलेले आहेत. कुणी? अंकुरनी. अंकुरनी दोन मुलींचं त्या गळं कापल्यात. तीन मर्डर झाले. आता तीन मर्डर झाल्याच्या नंतर तिची मुलगी जागी झाली, तिची मुलगी आली. तिची मुलगी आल्याबरोबर ह्यांनी तिच्याकडे बघितलं, रेणुकाकडं. नाईलाजे म्हणला मारावं लागन, मारावाच लाग, नाईलाजे बघ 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 तुझ्या ह्यानी एवढी तीन कायला मारली असती म्या, हिने तर सगळं बघितलंय. तुम्हाला सांगतो त्या बाईने स्वतःच्या मुलीला मारायला परवानगी दिली. गब्बस बेटा गब्बस असे जवळ म्हणून गेली न तिला दाबून धरलं. आईने स्वतःची मुलगी दाबून धरली, बारा वर्षाची एकुलती एक मुलगी. तुम्हाला सांगतो त्या मुलीचं सुद्धा यांनी गळा कापला, त्या आईला काही वाटलं नाही. हा दोन इंचानी पाच इंचाच्या अपेक्षेपायी अख्खं इंचा इंचानी जगायचं सोडून एकदमच जगून बसले सगळे. ह्या दोन इंचानी पाच इंचाच्या नादाने वाटलं करून घेतलं स्वतःचं. आणि ज्यावेळेस सुरी फिरली तिच्यावर त्यावेळेस त्या बायकोला, त्या रेणुकाला त्यांनी आदेश दिला की सगळ्या मुलींच्या आता आवर्जून आईबापा करतात बा किडूक मिडूक किडूक मिडूक म्हणजे अर्धा ग्राम एक ग्राम सोनं बिन असतं सगळ्यांचं सोनं काढ, कारण आपल्याला बनाव दाखवायचा आहे असं वाटलं पाहिजे पोलीसला की दरोड्याच पडलाय आणि कपाटातले कपडे खाली टाक. ही बाया रेणुका बुंगळीच गेली. त्या त्यांचं हे सगळं मुलाखत काय नव्हतं, पण ती कानात फुलं डुलं काय असतं त्यांनी वर बाडून काढलं सगळं. मला तुझ्या कपाटातले पंचवीस हजार तीस हजार रुपये काय पैसे असतील ते घेऊन ये, ते बी घेऊन आलं, तुझं दागिने घेऊन ये, आपल्याला सुटायचे नाही त्यातून. एका गठुड्यात तिने सगळं जवळजवळ तुम्हाला सांगतो साडेसहा तोळं सोनं आणि सव्वीस सत्तावीस हजार रुपये कॅश असं गठुडं त्यांनी बांधलं. आणि नंतर ती तिथं आली, म्हणले पोलिसांना जाणार पाहिजे, कपडे बिपडे कपाटातले खाली टाक सगळे कपडे कपाटातले खाली टाकली. आणि म्हणला झाले का आण, ओके सगळं आणून दिलं.
कुणी नाही महाराज वार्थाई बघा कुणाला कशी बुद्धी सोडली. ह्या अंकुरनी नंतर सगळं तिने पैसे जसं आणून दिलं रेणुकानी, गपकुनी तिला मागून तोंड तिथं दाबलं आणि सरकून लगेच चाकू वाढला तिने, इतक्या प्रचंड चिळकांडवल्या रक्ताच्या. तो शेवटचा पुरावा पण त्यांनी संपवला. बघा ही जी लफड्यावाली कशी असतात ध्यानात घ्या, ती कारण सगळे मारले, शेवटची बी राहिली ना ती बी मारून टाकली. चेहरा खून आधीच गेलते हिला, कारण ह्याला मग ह्याला माहीत होतं अंकुरला, हिला जर मारलं तर आपल्याला पुरावा नष्ट सगळा. तिला खाली पडली, ती सगळ्या झटपट करत होती. मला सांगा जीव काय माणसाचा एका एकी जातो का? त्या रेणुका मी कशी बी असून द्या, पण तिला काय वाटलं असेल तिच्या जीवाला. आणि दुसरी गोष्ट तिची तरी किव का करावी, स्वतःची पोरगी मारायची लाज वाटली नाही, बा दुसऱ्या पोरी पंधरा सोळा वर्षाची त्या मारायला लाज वाटल्या नाही. हे फक्त वासनेमुळे होते आणि त्याचा प्रचंड सध्या उ-, विस्फोट होणार आहे अक्षरशः वास वासनेचा. कसा होणार आहे, गेल्या पंधरा दिवसापासून फेसबुक या माध्यमावर असं दाखवायला सुरुवात केली सध्या की मागून शरीरसंबंध मागून पुरुष करतोय आणि ती बाई पुढं किंवा मुलगी दख्खे घेते, असं असे व्हिडिओ इतके भयंकर चालू झाले आहेत. आणि ह्याच्यात ह्याचा परिणाम ज्यांचं लग्न नाही किंवा जी नवीन मुलं आहेत लहान, ही टोटल संस्कृती बुडायचं काम चालू आहे. तुम्हाला सांगतो ह्याच्यातून इतक्या भयंकर घटना घडणार आहेत, ह्यातून इतके अत्याचार प-, भयंकर घडणार आहेत. कसं ह्याला सावरावं हेच मला डोकं लागाना. पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि कमीत कमी पालकांनी आपल्या मुलांचं ह्यातून रक्षण पाहिजे, ह्याच्यापासून थोडी लांब राहिले पाहिजेत. आ, काही घटना आपल्या किंवा आपल्या फॅमिली यूट्यूब फॅमिलीतल्या लोकांशी होऊ नये अशी माझी मनापासून इच्छा आहे. प्रत्येकाने आपलं सावध आपापल्या पद्धतीने. जसं ह्या अंकुरनी ती बाईचा गळा कापला, ताड फाडून ताड फाडून ती खलास झाली, ती खलास झाली, पी पैसे ते घेतलं, दोन दरवाजांना कड्या लावल्या, बाहेर निघून गेला. सकाळच्या पारी पोलीस आले, सगळे पंच पंचनामाला. हा बा दर अंत्ययात्रा सुद्धा आलता बोला अंकुर, कारण त्याला कसं वाटलं कुत्री तरी कुत्री वास घेणार नसत्यात, पोलिसांच्याकडे जायला काय हरकत नाही, परिस्थितीवर लक्ष राहतं आपलं, गप एक नाही दोन नाही. अंत्यविधीला सुद्धा आला. आता एवढं सगळं झाल्यानंतर सी डी आर काढला मोबाईलचा, हा सापडणारच होता तुम्हाला सांगतो. अं, साडेतीन महिन्यात पावणे सातशेपेक्षा जास्त कॉल दोघांची. मग अंकुर काय कशी गोल्ड फ्लॅग ओढितोय आणि कशी काय करीतोय, गोल्ड फ्लॅगचा चटका दिला खालून त्याला अंडाशयाला, लगेच कबूल झाला, उचलली पालखी, सुट्टी नाही पोलिसांच्या पैशी. एवढा नीच माणूस हा. आणि ह्याला कसं वाटलं पैशाचा माज, पैशाच्या ना माझा मी सुटन किंवा काही होईन, अजिबात जमत नाही. या पोलिसांनी जिल्हा प्रशासनाने त्या भिंडच्या इतकं व्यवस्थित केस फाईल केली. पुराव्यात थोडी छेडछाड झाली होती, नाही असं नाही, पण त्यांनी संपूर्ण केस त्या आरोपी हे सगळं न्यायालयामध्ये हजर केलं.
जिल्हा न्यायालयाने दोन हजार एकवीसला याला फाशीची शिक्षा डिक्लेअर केली. एकवीसला घटना घडली दोन हजार सोळाला, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, साडेपाच सहा वर्ष हा आतमध्ये राहिला. फाशीची शिक्षा डिक्लेअर केली जिल्हा न्यायालयाने. बापाचा खेळा उठला त्याच्या आईला, माझं एवढी प्रॉपर्टी त्याला वारस आहे का, दुनिया आहे का, माझा पोरगा वाचवणार असं. पाच पाच दहा दहा लाख वीस वीस लाख रुपयाचे वकील आहेत मोठाले, तुम्हाला सांगतो. क्रिमिनलचे क्रिमिनल लॉयर वेगळे, तुमचे दिवाणी वेगळे आणि घटस्फोटाचे वेगळे, नुसते टॅप मारून देणारे वेगळे, करार करणारे वेगळे, लय वकिलांचा प्रकार आहेत, जास्तीचा हातखंडा. पण क्रिमिनल लॉयर काय काय इतके महाग असतात की ते होत्याच नव्हतं करून टाकतात डायरेक्ट, असा विषय असतो तो. कायद्याने बरं का पण सगळं. हा पोस्ट म्हणजे ऑपरेशन तर होणार पण टाकासा नाही दिसणार, बिन टाक्याचं ऑपरेशन करून टाकणार ते, असा कार्यक्रम आहे. ह्यानी ती फाशीची शिक्षा ऐकल्यावर त्याच्या बापानी डायरेक्ट हायकोर्ट घातला. हायकोर्टात ती केस फाईल केली, मोठा वकील दिला, मरणाचा पैसा वाचला, मला पोरगा वाचला पाहिजे, काही विषय होऊन द्या. त्याचा निकाल दोन हजार तेवीसला लागला महाराज, डिसेंबरच्या दोन हजार तेवीस निकाल असा लागला की पुरेशा पुराव्याअभावी हायकोर्टाने त्याची निर्दोष मुक्तता केली. तीन मुली कापल्या, चौथा एक मुलगा कापला, ती बाई बत्तीस वर्षाची रेणुका ती कापली. पाच मर्डर सुरीने कापणाराला हायकोर्टाने अशी शिक्षा दिली की पुरावे निर्दोष सुटका. म्हणजे मला तर असं वाटायचं की त्याला नावं ठेवायला कोर्टाचा अवमान केल्यासारखं होईल ते. कोर्टाची आपण आज्ञाधारक माणसं आहेत, कोर्टाचा निर्णय ऐकला पाहिजे. खरंच तो निर्दोष होता, त्यांनी आपलं माझ्या माझ्याने थोडंफार मारला असन, ती त्याचा निर्दोष त्याला म्हणायचं तरी कसं, अशी परिस्थिती तयार होती. काय बोलावा आणि काय नाही बोलावा असा विषय. आता सात वर्ष साधारण साडेसहा वर्ष तो आत राहिला होता. बाहेर समाजाने त्यांचा वाळीतच टाकलं, म्हणजे सगळ्या लोकांनी एवढं एवढी लहान लहान मुलं कापून असं नाही हो, ह्यांना त्यांनी ते झाली जागा घर आहे ते सगळे विकून परत लांब राहायला गेला. आता आता ते दोन हजार चोवीस चालले, ते दुसरीकडे गेले राहायला. मग जिथं ते राहत्यान हा आरोपी लग्न करेन, पोरं येईन, पण ते जे पाच मारले हे पाच जणांचं पाप त्याला वर शंभर टक्के फेडावं लागेल. इथं जरी कायद्याने त्याला हे नाही घेतली किंवा असं झालं पाहिजे होतं की हायकोर्टाच्या निकालानंतर आता सुप्रीम कोर्टात केस जायला पाहिजे होती, जायला पाहिजे सुप्रीम कोर्टात, आणि त्या केसचा त्याला फाशी परत झाली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. पण आता ह्यांच्या परती आर्थिक परिस्थितीवर डिपेंड आहे. ते मात्रा म्हातारी अजूनही आहेत, जेवढं भरलं पुरलं करून नवरा मुलगा मेला आणि त्या ब सुननी जर हे असं लाथाळ केलं, त्या म्हातारा म्हातारी आज फक्त फोटोकडे बघून जगत्यात, बाकी काहीच नाही. मुलाच्या विषय असा आहे, ह्या रेणुकाचा एक चुकला की जी नवरा मेल्यानंतर तिला जी शरीराचं सुख घेण्याची ती इच्छा होती, प्रबळ एकदम इच्छा, त्याला एक पर्याय होता. कायदेशीर तिने लग्न करून टाकायचं, दुसरं लग्न करायचं, पुनर्विवाह करायचं, दुसरं लग्न करायचं. पण समाज काय म्हणून ही प्रेशर, त्याच्यामुळे तिने ते केलं नाही. तिने काय केलं, समाजाच्या प्रेशरला बळी पडली आणि हा म अनैतिक संबंधाचा मार्ग स्वीकारला आणि त्याच्यामुळे तिचा जीव गेला आणि अनेक जीव त्याच्यामुळे गेले. असा विषय. तिने फक्त एवढा एक निर्णय घेतला असताना की मी कायदेशीर दुसरं लग्न करीन तर सगळा विषय मार्गी लागला असता, असं मला मनापासून वाटतं. आजची जर स्टोरी I आवडली असेल ना, एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण.